विद्यार्थी मित्रांनो, आज पाण्यावर तरंगणारा जादूचा दगड मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो का तरंगतो याच्या पाठीमागे एक विज्ञानाची जादू आहे. बघायचं?
Yes, sir.
बघा बरं, आता बघू कोणता दगड तरंगतोय तर. हा, आता बघा, मी हा दगड घेतला.
Yes, sir.
हम्म? काय झालं रे?
नाही.
अरे, दगड बुडाला. आता मी काय करतो, दुसरा दगड घेतो. हा, ही वीट आहे आपली, बरोबर? ही वीट आहे.
Yes, sir.
आता ही मी वीट पाण्यामध्ये टाकतो, काय होते तर बघा. जय हो न्यूटन बाबा की. अरे रे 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 रे, काय झालं श्रेया?
बुलडी. बुलडी.
बुडाली. राम नाव लिहिलं. काय लिहिलं नाव मी?
राम.
आता बघा काय होते तर. टॅन टॅन टिडिंग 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 टिडिंग. बघ रे काय झालं श्रेया, काय झालं?
तरंगला. तरंगला.
अरे बापरे, हे कस काय तरंगला तुम्हाला माहित आहे का रे?
नाही सर.
बघा, पूर्ण तरंगलेला दिसते का रे?
नाही सर.
बघा, अर्धा भाग बुडालेला आहे आणि अर्धा वर आहे, बरोबर?
Yes sir.
मग हा दगड का तरंगला याच्या पाठीमागचं विज्ञानाची जादू तुम्हाला बघायची का?
Yes sir.
बघा, ही वीट आहे सिमेंटची, बांधकामासाठी वापरायलेत लोक आजकाल सिमेंटच्या विटा. बघा, याच्यामध्ये बारीक बारीक छिद्र आहेत, बघा दिसली?
हो सर.
याच्यामध्ये बारीक बारीक छिद्र आहेत. मग या छिद्रामध्ये हवा जाऊन बसते आणि हवा जाऊन बसल्यामुळे याच्यामध्ये एअर बबल्स तयार होतात आणि हवा जाऊन बसल्यामुळे याची घनता या पाण्याच्या घनतेपेक्षा कमी होते. त्यामुळे ही वीट, सिमेंटची वीट आपल्याला पाण्यावर अर्धी तरंगलेली दिसते आणि पाण्याने खालून वर ढकलण्यासाठी एक बल लावलेला आहे, त्या बलाला प्लावक बल म्हणतात. ते प्लावक बल पाणी लावत असते या वस्तूवर आणि याची घनता कमी झाल्यामुळे हा दगड आपल्याला या पाण्यामध्ये तरंगताना दिसला.